साहेबांना तुम्ही एक राजकारणी आहात आम्ही एक कलाकार आहोत तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी कुरघोडी करताय टीका करताय तुमचं जे काई साल जे काय काय तुमचं लखलाभ तुम्ही ते करत राहा या सगळ्यांमध्ये तुम्ही कलाकारांना का खेचता आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये काय संबंध काय बीडमध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते ते इव्हेंट मॅनेजमेंट विषयी काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट मान्य पण मग महिला कलाकारांचीच का नावं कला ना हो येतात का परळीला कधीच कोणी पुरुष कलाकार गेला नाही का हो कार्यक्रमाला त्यांची नावं का नाही आहेत इव्हेंटमेंटच तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचं आहे तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना महिलांची नावं घेऊन अतिशय कष्टनं ज्या महिला अतिशय छोट्या फॅमिली मधून येऊन संघर्षमय आयुष्य जगत मोठ्या होतात आणि आपलं एक नाव कमवतात हो त्यांची प्रतिमा ते असं बोलून डागाळतात हितपणे एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणं प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे आणि फक्त परळी नाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि या यापुढेही करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात याआधीही हजारो नेत्यांबरोबर प्रतिथयश क्षेत्रातल्या